Good evening friends, good evening friends. Shubhada ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचं मी स्वयंपाक करते आहे आणि इकडे हे पहा आकाश दिवा आमचा. त्यावेळेस चॉईस माझी आहे आकाश दिव्याची कलरची आणि म्हणजे कलर आणि डिझाईनची. तर चला, तुम्हाला कसा वाटतो आकाश दिवा आमचा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे पहा इकडं मी पोळ्यांसाठी कणिक चिमटी इकडे लावलेला आहे कुकर. बघा शिट्टी किती लांबलाच. तर कुकर लावलेला आहे, भात वरणाचा कुकर. आणि आता कोबी हे बघा दाखवते. हे पहा इकडं कोबीची भाजी करणार आहे. आणि हे बघा कणिक मळती आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे बघा रविवार. हां, खाऊन मग झोपा. तर बघा आमच्या सासूबाई लगेच झोपा लागलेत, तर त्यांना केलेले. तर बघा कालचा व्हिडिओ मी आज पूर्ण करते. काल अर्धवट झाला तर व्हिडिओ काय झालं, नंतर नवीन आला आणि रसिका पण आलेली होती, मग व्हिडिओ काय काढणं पुन्हा जमलंच नाही, अर्धवटच झालं. म्हटलं चला आता आज तरी पूर्ण करूया. तर चला असं इकडं किचन ओटा आवरती सगळा. आणि सासूबाईंना एकट्यानंच नाश्ता का दिला, तर आम्हाला जायचं आहे बाहेर. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता. आम्ही कुठे जाणार आहे, काय जाणार आहे. तर चला थोड्या वेळाने पुन्हा भेटते तुम्हाला. हे बघा आम्ही आता पटकीशी आवरून निघालो, जावं म्हटलं बाहेर. प्राजक्तानीच ठरवलेलं होतं हे, पण काय झालं प्राजक्ताचा एकदम पाठीमध्ये चमक भरलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्याकडची गोळी घेऊन चाललो प्राजक्ताला द्यायला. पुढे काय ना काय काय ना काय चालूच आहे बघा, दवाखाने काही पाठ सोडतच नाही. आम्ही तातडीने आलो प्राजक्ताकडे. तिला रसिकाला काय नाही, 10 मिनिटं लागतील.
रसिकला काय फोन केलाय?
ती त्याला पॅन्ट घालत होती, तिला सांगितलं 10 मिनिटात निघायचंय. काही बोलली नाही. पाजूला बरं नाही म्हटलं. ते पाजूकडे आले ते बघा, आमच्या पाजूला ना हलताच येईना, अजिबात हलता येईना.
पॅन्ट बंद घाला, पॅन्ट घालायचे.
घाल पॅन्ट घाल बाई. दवाखान्यात जावा.
टू व्हीलरमध्ये
नाही हां
टू व्हीलरवरच जाते, फोर व्हीलर बसने जाणार.
सावकाश घाई करू नको.
हां, आणि बसताना सुद्धा नीट बसा बाळा. अगं प्राजक्ता गेली दवाखान्यात इंजेक्शन घ्यायला. तिला अजिबात चालता येईना, बोलता पण येईना, अशी चमक भरली आहे पाठीमध्ये. पाठीची चमक आली पोटापर्यंत, शीर असती ती. काय तर कधी ठरवायला गेली, पाजूचंच चाललं होतं. मागच्या रविवारी पण अशीच म्हणली होती ती, मम्मीच आपण जायचं का जायचं का मिसळ खायला. आणि काल मग तिने मेसेज केला, मी म्हणलं सारखं सारखं आपण नाही नाही म्हणतो, चांगलं नाही वाटत, म्हणून आपण जाऊ म्हटलं ह्यांना पण. आणि बघा हे असं झालं. प्राजक्तीनं आंघोळीचे पण छान छान आणलेले ते. कसं छान घर सजवले प्राजक्ताने, मस्त घर सजवले. ती गणपतीच्या वेळेस सुद्धा असं छान, महालक्ष्मीच्या वेळेस खूप सुंदर घर सजवलं होतं. हे पहा असं तिला ना आवड खूप आहे घर डेकोरेशन करायची. हे बघा मस्त घर सजवते ती. हे पहा कुठलं झाड आहे हे, मला वाटतं शोचं झाड आहे, मस्त. आणि प्रतीकच्या कंपनीने प्रतीकला हे बघा ड्रायफ्रूट्सचे अशी बकेट म्हणतात ना ती, छान. मागच्या वेळेस पण असेच वेगळा शेप होतं. हे बघा हे प्राजक्ताने अगदी छान मस्त सजवलं आहे. एक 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 डेकोरेशन तर खूप सुंदर करते ती. आणि नेमकं ती हाऊस आज 2 आठवड्यापासून चाललेलं आहे जाऊन खायला, आणि नेमकं तिलाच आज चमक भरली बघा. काटा की चला.
पुन्हा सिंहगड रोडचं ते आपण गेलेलो.
नाही नाही, राजाराम पुलावरनं आपल्या कॉलेजच्या इथे लगेच येतं. कॉलेजच्या पुढे जायची गरज नाही पडत.
हां, येणार का मग तिकडे?
नाही अगं, यायला काय नाही.
त्याच्या शेजारी
ती खात नाही.
तसं नाही आहे काय?
ते समोर आहे डोसा.
याला काय खायला देतात परत?
मग कोणतं बँगलोर कॅन्टीनचं खाऊन येतो मी जरा.
ते आपल्या छोटे छोटे इडल्या खायला दिल्या.
तिथे कुठे आसपास नाही आहे ना मिसळ?
बघा तिथे शोधा.
चला चला, गोंधळ गोंधळ आमच्या
पुन्हा मला श्याम काकाचा आला. मला श्याम काकाचा आला आता परत.
ते नाही नाही, क्लिअर कट बोलत का?
येऊ दे, फोन कर, बोल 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 तू. चला आम्ही तर सगळं निघालोच बघा.
कुणाचे घेतलं ते? ए, माऊचे घेतलं बघ. माऊला सांग, माऊ.
काय घेतलं माऊचं?
काय घेतलं? कलर कलर घेतलं बघ.
आमचा बघ सोना,
अरे माझं नाही आहे.
माझे तुलाच दिले माऊनी.
आमचा विरांश बघा कलर करणार आहे. माऊनी काय दिलं बाळाला? लिफ्टमध्ये आम्ही सगळी, आमची ही गँग.
त्याला आली झोप आता, त्यांनी गोळी घेतली ना. आता मागच्या वर्षी त्याने किती आपटी बॉम्ब असा टाकला की आवाज येतो, तसेच ते घेतले
हा,
काय घेतलं मग?
बॅलून आणलं का?
अजून फुल हे.
असं आपटायचं का?
फुलभाजी.
आणि झाड आले आपले हे घेतले, फटाके असे नाही घेतले, आवाजवाले नाही घेतले.
हां, <clears throat> चला बरं, आता प्राजक्त इंजेक्शन घेऊन आलेली आहे दवाखान्यातून जाऊन.
आपल्याला नाही जमत.
आणि आमच्या इथे गोंधळ नुसता गोंधळ, कारण का वर्ष श्राद्ध माझ्या भावाच्या तिकडं करायचं, त्याचा गोंधळ. आणि इकडं सासूबाईंना कोणाकडे ठेवायचं तर दिरांकडेच ठेवावा लागतो. तर दीर ठेवायचं नाही म्हणतात, म्हणजे लगेच घेऊन जा, 2 दिवसात, 2 दिवस ठेवा, तुम्ही कधी जाणार त्या दिवशी ठेवा आणि नंतर ना आले की लगेच या आणि घेऊन जावा, त्यांना कुठं बाहेर जायचं आहे. नेहमी नेहमीचंच त्यांचं असतं की आईला सांभाळायला नको असतं त्यांना. आम्हाला कुठं जायला मिळत नाही. मग हे काय म्हणतात की अरे आम्हाला कुठंतरी बाबा जायचं, वर्षश्राद्ध आहे तरी तिथेही तू आडकाठी घालतोस का? हे असं झालेलं आहे बघा. चला आम्ही आता ही गँग निघालोय.
मागे कोण बसणार?
पण टुकटुक माकड म्हण ना, टुकटुक माकड म्हण ना, दाखव ना.
मला भूक नाही सहन होत माऊ.
जाऊ दे, उशीर झाला आता.
<laughs> चला हां जा जा,
पाय मारतो मग है ना.
मी उगीच उचललं.
हां जा बाळा.
हा, आता हे इथं बटन आहे.
पाजूची गाडी बघा
आवाज पण नाही त्याला चालू झालेला.
हा.
आज हे चालू करतात, हे
आता हे दाबून माग ड्राईव्हला घ्यायचं, डी वर.
डी वर.
बी कुठे आहे?
ड्रायव्हिंग करायला लागलीत आज.
डी शेवट आहे.
DN
अच्छा. अजून एक, अजून एक. नाही नाही नाही, तिकडे नाही,
सरळ सरळ
नाही,
तिकडे नाही.
खालीच
तिकडे नाही घेतले, मी सरळच घेतले.
हां हां, आता ड्रायव्हर झाले.
आता हे कसं कळतं?
आता इथे ॲक्च्युली लाईट लागते, पण ते उन्हामुळे कळत नाही.
ओके.
झालं.
पाजूची गाडी पहिल्यांदा हे चालवत आहेत.
येईल ना.
<laughs> तेच का म्हणून तर प्रतीकला पुढं बसवलंय, पप्पाला माहित नाही ॲटो आहे ही.
आता मी विजापूर ते हॉस्पिटल चालवली, येताना चालवली मी.
पाजूची गाडी ॲटो आहे सगळी,
कुठे जायचं पण?
हा, ते ठरवा बुवा पुढं कुठं जायचं.
आमची गाडी साधी आहे, आमची गाडी आमच्या अल्टो आहे.
ह्याची पण विनायकची पण ऑटोच आहे की.
हां हो ना, मग दोघांच्या गाड्या तुमच्या ॲटोमॅटिक आहे. ॲटो काय म्हणते
ऑटोमॅटिकला काय फरक नाही आहे, फक्त गिअर नाही टाकायचं.
आमच्या साध्या गाड्या आहेत. तर आता
चालवलं सगळे साधंच असं.
जायचंय कुठं? शरदवाडी
हे ठरवा ना.
<laughs> सांग,
शरदवारी आवडली होती का?
हे
नको का मग?
शरदवाडीची का
जोगेश्वरी बघ तिथल्या रोडला,
तुमचं? हा तुमचं कुठलं हे बघा.
कुठल्या रोडला घ्यायचं म्हणजे मला तसं
खेड शिवापूरच्या म्हणजे ना.
हां
अगं, पेट्रोल भरायला लागेल ना.
किती आहे?
55 आहे.
मग पहिलं पेट्रोल भरू इथं, पहिलं पेट्रोलला नेऊ.
अरे देवा,
याला इंडिकेटर कुणीकडे रे?
डावीकडे.
इकडे आहे ह्याचा, इकडे आहे, उलट आहे ह्याचा.
पप्पा असं त्यांच्या पप्पांची हेच आहे.
इंडिकेटर नाही का ठेवू, म्हणजे गरज नाही आहे ना.
अरे इकडं सवय मला.
आज पप्पाची
हा ते
तुमचं इंडिकेटर बंद करा, तिकडे
परीक्षा आहे
नाही नाही, उजव्या बाजूला आहे ना, त्यामुळं
चालले. हो, वायपर चालू होतं.
मी अजून विनायकची पण गाडी चालवली नाही.
तुमचे. नाही ना, स्मूथ आहे तुमची गाडी फार.
म्हणजे पैसे स्मूथच दिलेत ना, जसा पैसा तसा हे.
<laughs> पैसे काय विचार नका. पैसा काय विचार नका रे बाबा.
आता आम्हाला विश्वास बसतो, आधी नाही बसायचा.
काय
गाडी घेतलेली आधी बसायचं नाही ना.
हो का?
आता आम्हाला ऑल्टोची
हां
शुद्ध माझा व्हिडिओ काढ ना या गाडीतला.
मी गाड
हो, काढती काढ. हे बघा आता हे
सगळे लोक आज 10 मध्ये 8 लोकांकडे कार
सगळीकडे बघा आजूबाजूला.
मी याला म्हंटल सगळ्यांकडे
झाली की कार
असं काही नाही, 10 मध्ये 8 एवढं लोकसंख्या किती आहे?
आजकाल कार सगळ्यांकडे. तर बघा आजूबाजूला हे सगळे डोंगर आहेत.
400.
हे डोंगर फक्त चालू चालू आहे.
इथं नवीन झालंय शिवशाही मिसळ हाऊस.
तरी आता रस्ता मोकळा झालाय.
मला आहे ना असं 20 आणि 40च्या स्पीडवर गाडी जमतच नाही.
पप्पाची कसलं हे करते. ही गाडी स्मूथ आहे पण यांची नाही का. आपली गाडी मग पप्पा दनादन हाणते.
2 मिनिटाचं पाहिजे तुम्हाला?
मला 80च्या स्पीड तरी लागते. हा
2 मिनिटाचं पाहिजे.
पप्पा विमान चालवतात आपले.
बस झालं जास्त.
1 मिनिट झालं आता.
बंद कर.
एवढा वेळ कोण बघ.
बघा बोगदा चालू झाला. कातचा बोगदा आहे ना, मस्त दिसते बघा लाइटिंग असल्यामुळे बोगदा.
नाहीये का?
काय ग जोगेश्वरी
नाहीये का?
नाही का इथे जवळपास?
मी लावू का?
तिथे जाऊ आपण.
खाली आजारीच पडलो आम्ही.
पुढे नाही चांगलं.
चांगलं रस्त्याने
हा, इथेच लावा.
लवकर येतो तरी.
अरे अशीच पुरेल का?
इथं आलो तर बघा आम्ही आता
पुरेल ना?
हा, पुरे
जोगेश्वरी भेळ.
पुढे परत हे करू.
मला भीतीच वाटली मला.
हे बघा जोगेश्वरी मिसळ. मिसळ खायला आम्ही तो चौघजण दोन जोडे आलो. रसिका नाही आली
ते बंद पडलं ते.
कारण का ते विरासला कसं सर्दी आहे थोडे, अजून खोकला आहे. तर ती म्हणली एवढे लांब आता आणि त्याची झोपेची वेळ, त्याला औषध गोळ्या दिलेल्या आहेत.
कैलास.
हे बघा आता बसलो तर आम्ही. ऑर्डर ऑर्डर
बॉटल
सोलकडी घेणार का?
प्राजक्ता आणि प्रतीक हे आम्ही दोघं.
बॉटल वॉटर बॉटल सांगू का? का वडी का दही सांगायचा?
हा, मठ्ठा सांगायचं इथं.
काय हां
सोलकडी पण आहे.
सोलकडी चांगली ना ग, आपण मठ्ठा नाही का चांगली
मला काही खास नव्हती वाटली.
तू हिची पिलेली का?
असते.
आपण पिलेली ना बाणेरला.
मग मठ्ठा सांगायचं.
ठीक आहे, मग दोन हॉटडॉग सारखं दिलाय पाव.
हे बघा मिसळ. चला मारा ताव. या सगळेजण मिसळ खायला, मिसळ खायला या सगळे. चला आता आम्ही मिसळ खाऊन निघालोत बघा. आज काय झालं माहिती आहे का, ह्यांनी ड्रायव्हिंग केली जाताना आणि आता येताना सुद्धा. प्राजक्ताची ही गाडी आहे नवीन आणि मी पण पहिल्यांदाच बसले या गाडीमध्ये.
जे तिने घेतल्यापासनं. ही स्कोडा आहे आणि ह्यांना पण वाटायचं की प्राजक्ताच्या गाडीचे ड्रायव्हिंग करूया. आणि प्राजक्ताचं 2 आठवड्यापासून चाललेलं होतं, पप्पा आपण आपल्या गाडीत, माझ्या गाडीतनं आपण कुठं तर long drive करून तिथे आपण मिसळ खायला जाऊया. त्याप्रमाणे आज निघायचं तेच ठरलं होतं. तर मग ही पडली आजारी प्राजक्ता सकाळी, मग जरा मूड ऑफ झाला आणि नको म्हटलं, हे पण म्हटले नको तिला बरं नाही आहे. प्राजक्ताला पण समजावून सांगितलं नको तुला आज बरं नाही तर आपण पुढच्या आठवड्यात जाऊ. पण ती जाऊन दवाखान्यात औषध गोळ्या घेतल्या, तिने इंजेक्शन घेतलं. मेन म्हणजे आज रविवार असूनसुद्धा एक डॉक्टरचा दवाखाना उघडा होता, त्या डॉक्टरांच्या म्हणजे त्या डॉक्टरांकडे जाऊन इंजेक्शन घेतलं आणि मग म्हणली चला जाऊ दे तसंच. मग ती आमच्यासोबत आली. आणि आजचा दिवस बघा, आज म्हणजे प्राजक्ताचं पण स्वप्न पूर्ण झालं आणि ह्यांचं स्वप्न की एकदा गाडीची यांची ड्रायव्हिंग करायची. चला असो, चला आता आम्ही बरं आहे का खाऊन फुल झालो, पण बरं आहे का तुला?
खाऊन
तर बघा आता छानपैकी मस्त मिसळ खाल्लो आहे आणि मग गरम गरम इतकं हे व्हायला लागलं आहे, म्हणजे गाडी तापली होती त्याच्यामुळे आता AC लावलेला आहे.
काय काम
नाही आता लगेच कसं काय गार होणार आहे. तर मग आता छानपैकी मिसळ खाऊन निघालो आता घरी.
ए ते चालू आहे ना मधलं AC परत बंद पडला का?
नाही, चालू आहे ना.
वरती वरती त्याच्या
नाही, चालू आहे ना.
तर बघा
चालू आहे ना.
का?
पुन्हा हे
आवाज येईना आम्हाला.
मागचं AC चालू नाही आहे.
चालू आहे.
ड्रायव्हिंग करतायत.
थोडा वेळ लागेल ते एकदम.
आज ह्यांचा दिवस आहे सगळा ड्रायव्हिंग करायचा, म्हणजे प्राजक्ताची गाडी चालवायची. चला
आमरेस्ट आहे.
अरे बापरे, हे पण आहे काय? चला तर मग वा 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 वा.
कॉफी पीत पीत जायचं.
इथे तुम्ही पार्सल काय घेतलंय?
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
मला वाटलं भेळ घेतली काय.
वेळच आहे.
अच्छा अच्छा.